सामाजिक सेवेतील अष्टपैलू व्यक्तिमत्व आप्पासाहेब भोसले यांना राज्यस्तरीय आदर्श संपादक पुरस्कार जाहीर. विशाल क्रांती न्यूजचे तसेच विशाल क्रांती साप्ताहिकचे संपादक आप्पासाहेब भोसले यांना नुकताच राज्य गुणवंत कामगार असोसिएशन महाराष्ट्र, जागरूक नागरिक सेवा संस्था महाराष्ट्र यांच्या वतीनं राज्यस्तरीय आदर्श संपादक पुरस्कार दोन हजार चोवीस नुकताच जाहीर झालाय. आप्पासाहेब भोसले अनेक वर्ष अतिशय प्रामाणिकपणे पत्रकारिता करत असून समाजातील अनेक प्रश्नांना योग्य न्याय मिळाला पाहिजे या हेतून पत्रकारितेच्या माध्यमातून अनेक प्रश्नांना वाचा फोडली आहे. इतक्यावरच न थांबता त्यांनी स्वतः विशाल क्रांती न्यूज आणि विशाल क्रांती साप्ताहिकच्या माध्यमातून अनेक तरुणांना पत्रकारिता करण्यासाठी मार्गदर्शन करत असून अनेकांना या प्रवाहात आणलं आहे. त्यांच्या न्यूजच्या माध्यमातून अनेक अतिशय चांगल्या बातम्या, सामाजिक प्रश्न, मान्यवरांचा सन्मान, विधायक कामं त्यांनी केली आहेत. त्यांच्या या प्रामाणिक कामाची पोचपावती म्हणजेच त्यांना जाहीर झालेला हा राज्यस्तरीय आदर्श संपादक पुरस्कार म्हणावा लागेल. एखादं चॅनल अथवा एखादं साप्ताहिक चालवणं ही आता साधी गोष्ट राहिलेली नाही आहे. तरी देखील स्वकष्टातून अनेकांना जवळ करून अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी हे चॅनल आणि साप्ताहिक सुरू केलं. त्यांच्या बुद्धिकौशल्याचं हे वैशिष्ट्यच म्हणावं लागेल. एक प्रामाणिक माणूस समाजात काम करताना समाजानं त्यांना जवळ करावं, अनेक प्रश्न त्यांच्याजवळ उपस्थित करताना तिथे आपल्याला नक्की न्याय मिळेल असा विश्वास दाखवणं म्हणजेच आप्पासाहेब भोसले साहेब. आज त्यांना जाहीर झालेला पुरस्कार भविष्यात देखील उत्तुंग भरारी घेईल असं म्हणणं वावगं ठरणार नाही असं वाटतं. साहेब, तुमचे प्रामाणिक काम सर्वांनाच भविष्यात मोठा उत्साह आणि विवेकबुद्धी, भविष्यात विधायक काम करण्याची संधी देवो हीच शुभेच्छा आणि सदिच्छा. अख्तर मकानदार, अब्दुललाट.